आणि त्याच अनुसरून शेवटी कसं आहे, पुढे चालतात ना तसं मागच्या चालायचं असतं, त्याला तर भजन म्हणतात. म्हणजे आपल्या गावठी भाषेत म्हटलं तर पुढचा जोत जसा चालता तसा पाठच्या जोतान चालायचा, नाही तर ईद बरोबर जायचा नाही. त्यामुळे गुरु परंपरा आणि गुरु साधना तशीच आहे की जे जे आहे ना ते आपल्याला मिळणार. म्हणून जे लिहिलं बाळी ते ते ना चुके कदा ना काळी. म्हणजे जे आहे ना ते आपल्यापाशी आहे. संतांनी सांगितलं, परंतु आपण मात्र जागा चुकलो. आपण काय होत माहिती आहे, फक्त कोणाला अनुसरून नाही बोलत, परंतु आपण काम करतोय पोस्टमनचं आणि खरंच तेवढंच असावं आणि तेच खरं काम संतांनी आपल्याला दिलं. सुंदर सुंदर गवळणी, सुंदर सुंदर अभंग हे या माध्यमातून करत असताना त्यातून भजन श्रोत व्हावं, श्रुत व्हावं आणि ते लोकांपर्यंत द्विगुणित व्हावं यासाठी पारंपरिकता आली. आपण मात्र त्याचा बाजार केला आणि बुवानीसारखे खरंच गुरुवर्य असताना चांगली लोक सुद्धा काळाच्या पडद्याआड दिसेनाशी झाली. याचे कारण आहे की आम्हीच माणसं थोडं कठोरही बोलायचं आणि थोडं नाजूकही बोलायचं आणि ते करता करता आपलं प्रबोधनही करायचं आणि समोरच्यांनाही सांगणं करायचं, म्हणूनच ते भजन आहे. बुवानी विषय मांडला की सगळे व्यसनाधीन झाले. हॅलो, हा, बुवानी विषय मांडला की सगळे व्यसनाधीन झालेत. व्यसन आहे तो, परंतु त्याहीपेक्षा आपला जो गावचा विषय आहे ना तो सगळ्यात महत्वाचा आहे. व्यसन तर आपल्याला इथे दिसतात आहेत, सांगितलं तरी काय ऐकणार नाहीत. सांगणं आपलं काम आहे, करून घेणं त्यांचं काम आहे. तरी सुद्धा त्याही अनुषंगाने आपण जो विषय मांडला त्याच अनुषंगाने धरून विषय करतो की आपण गावागावामध्ये म्हणजे कोकणामध्ये बघा, आज सहदेव धरणे नावाचे व्यक्ती सुंदर असं प्रबोधन करतायत की आपल्या जमिनी थांबल्या पाहिजेत, विकण्यापासून रोखल्या पाहिजेत आणि ते जर राहिलं ना तर आपलं कोकण शाबूत राहील याचं धरपकड करतायत. त्यासाठी आमचंही समर्थन आहे जो, परंतु समर्थन नुसतं असून चालत नाही, तर त्यांच्या मागे सुद्धा आपण उभं राहणंही तेवढंच परिपक्व होते. म्हणून गुरूंच्या माध्यमातून या गजरातून मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि बोलता बोलता बोलही सांगण्याचा प्रयत्न आहे.
कलियुगात काय दिसाला बाजार पैशाचा मांडला हा. हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार ना. हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार ना. हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार ना. बाजार पैशाचा मांडला. हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार नाही, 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 नाही.
हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार नाय. हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार नाय.
बुवा, गजर करत असताना सुद्धा त्यातून काही सांगणंही जरुरी आहे. नुसतं गजराच्या माध्यमातून व्हायला पाहिजे म्हणून म्हणतो. पैशाच्या लागून पाठी तू विकू नको रे धरती.
तू विकू नको रे धरती, तू विकू नको रे धरती.
पैशाच्या लागून पाठी तू विकू नको रे धरती.
तू विकू नको रे धरती, तू विकू नको रे धरती.
जगी कितीही मोठा झाला पाय राहू दे जमिनीवरती.
पाय राहू दे जमिनीवरती, पाय राहू दे जमिनीवरती.
किती कितीही मोठा झाला पाय राहू दे जमिनीवरती.
पाय राहू दे जमिनीवरती, पाय राहू दे जमिनीवरती.
काळी माती विकून धरणी माया विकून, काळी माती विकून धरणी माया विकून.
काळी माती विकून धरणी माया विकून, काळी माती विकून धरणी माया विकून.
नाव कलंक फासायचा ना.
हरिनाम गारे सदामुखी जन्माला पुरणार नाय.
नाही, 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 नाही.
हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार नाय. हरिनाम गारे सदामुखी पैसा जन्माला पुरणार नाय.
बघा, आपण मात्र काही क्षणिक सुखासाठी बाहेरच्या लोकांना आपल्या जमिनी विकतोय आणि ते विकल्यानंतर मात्र शेवटी मात्र जाण्याची व्यवस्था मात्र आपल्या तिथेच होते. ज्या वेळेला कोरोनाचं संकट आलं ना, त्यावेळेला आपल्याला वाटलं की आपली जमीन उमला असताना तर घरात जाऊन झोपलो असतो आणि त्यावेळेला लोकांना माहिती पडलं आणि तदनंतर मात्र लोकांनी थोडंसं गावाकडे जाण्याचा कल सुरू केला. म्हणून म्हणतो की आहे ना, वडिलोपार्जित जेवढं आहे तेवढं ठेवायचं आणि ठेवूनच नंतर मात्र त्याचा विनियोग करायचा. म्हणून म्हणतो, पैसा असेल तुझ्या पाशी, जगी होईल तुझी ख्याती.
जगी होईल तुझी ख्याती, जगी होईल तुझी ख्याती.
पैसा असेल तुझ्या पाशी, जगी होईल तुझी ख्याती.
जगी होईल तुझी ख्याती, जगी होईल तुझी ख्याती.
परी मायेची माणसं वेड्या, कधी नसतील तुझ्या पाशी.
कधी नसतील तुझ्या पाशी, कधी नसतील तुझ्या पाशी.
परी मायेची माणसं वेड्या, कधी नसतील तुझ्या पाशी.
कधी नसतील तुझ्या पाशी, कधी नसतील तुझ्या पाशी.
पैशा पाठी लागून नाती गोती आपली, पैशा पाठी लागून नाती गोती आपली.
पैसा पाठी लागून नाती गोती आपली, पैसा पाठी लागून नाती गोती आपली.
पैशा पाठी लागून नाती गोती आपली, पैशा पाठी लागून नाती गोती आपली.
पैसा पाठी लागून नाती गोती आपली, पैसा पाठी लागून नाती गोती आपली.
विसरून चालायची ना.
हरिनाम गारे सदा मुखी जन्माला पुरणार नाय. हरिनाम गारे सदा मुखी जन्माला पुरणार नाय. हरिनाम गारे सदा मुखी जन्माला पुरणार नाय.
सगळं आपल्या पाशी आहे. म्हणून ना वामनराव पै पण म्हणाले की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आम्ही मात्र आमचे शिल्पकार सुद्धा नाही, काहीच नाही. आम्ही मात्र मात्र अल्पकार. आणि ते करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की ही आमण असलेली भाईक माणसं सोडून देतो. आम्हाला पैसा असेल तर आमची ख्याती होते आणि पैसा असेल त्याचा मान होतो. बरोबर, पैशापेक्षा काही नाही. लोकांकडे पैसा होता परंतु त्या काळामध्ये पैसा कामाला नाही आला. ज्यांनी ज्यांनी हे सत्कार्य केलं ना ती व्यक्ती राहिली, आणि ज्यांनी सत्कार्य केलं नाही ना त्या व्यक्ती निघून गेल्या. म्हणून आपण काय करतो, या पैशाच्या पाठीनं लागून लागून नाती गोती नको आपल्याला, परंतु तीच नाती गोती आपल्याला कामाला येणार. बुवा येणार सगळ्याच आहे बरोबर, घेऊन कोणी जाणार नाही. वीजभर हात तीसभर लांब आणि त्याच्यावर असणारी फक्त घोंगडी ती सुद्धा आपली नसते, पंतरणारे वेगळे असतात. परंतु तेही असताना सुद्धा जे आपलं आहे तेही व्यसनाच्या अधीन न जाता बुवानी सांगितल्याप्रमाणे आपण तेही जपलं पाहिजे आणि हेही जपलंय. म्हणून म्हणतो, नको नको ती बंगला गाडी, नको नको ती मोटार गाडी.
नको नको ती मोटार गाडी, नको नको ती मोटार गाडी.
नको नको ती बंगला गाडी, नको नको ती मोटार गाडी.
नको नको ती मोटार गाडी, नको नको ती मोटार गाडी.
मोह माया विसरून सारे, लावू हरी नामाची गोडी.
हरिनामाची गोडी, नाव हरिनामाची गोडी.
का हरिनाम हेच शेवटी कामाला येणार आहे आणि तेच आहे टाळीच्या माध्यमातून. म्हणून पोटाची टाळी, खरबतगडी ती नव्हे शुद्ध टाळी. टाळा टाळीस टाळी भजनी नर त्यास काळ कवटाळी. म्हणून जी टाळी जन्म टाळी, म्हणून भजनी वाजवा टाळी. उगाच टाळीचा प्रकार नाहीये. फक्त टाळी वाजवायची लोकांना सांगण्यापुरतं असं नाहीये. संतांचं केवढंही मोठं पण आहे की टाळीमध्ये सुद्धा आहे. म्हणून आपण टाळ्या वाजवून ते भजन चिंतन करतो.